मुंबईमध्ये भाजपनं बेस्ट बसेस कमी केल्याचा आदित्य ठाकरेंचा आरोप. भाजपची दुकानदारांवर दादागिरी चालते, आदित्य ठाकरेंचा निशाणा. उद्धव ठाकरे हिंदुत्व सोडून सत्तेसाठी फूट पाडणारे नेते, मतांसाठी ठाकरेंनी मुस्लिमांचं लांगुलचालन केलं, भागवत कराड यांची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरे कुठल्याही अँगलने बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा वाटत नाही, अशी जहरी टीका नितेश राणेंनी केली आहे. आमच्या हिंदूंमध्ये फूट पाडली जाते, उद्धव ठाकरे हिंदू आहेत का हे तपासावं लागेल, असंही वक्तव्य. नितेश राणेंनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाहीये. मंत्री नितेश राणे यांचे 5 ते 6 वर्षांचे व्हिडिओ 11 तारखेला व्हायरल करू, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सचिन अहिर यांचा राणेंना इशारा. महापालिका निवडणुकांसाठी मुख्यमंत्र्यांकडून आज प्रचार सभांचा धडाका. बीड, सोलापूर, पिंपरी चिंचवड आणि मुंबईमध्ये फडणवीसांची तोफ धडाडणार. उपमुख्यमंत्री शिंदेंचा आज कोल्हापूरमध्ये रोड शो. शिंदेंच्या उपस्थितीमध्ये काही पक्षप्रवेशही होणार. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा रोड शो. अजित पवार कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित होणार. अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, अमोल कोल्हे एकाच मंचावर. महापालिका निवडणुकांच्या प्रचारासाठी मविआनं देखील कंबर कसली. छत्रपती संभाजीनगर इथे उद्धव ठाकरेंची सभा, सुप्रिया सुळेंचा गळवा मुंब्र्यामध्ये दौरा, तर हर्षवर्धन सपकाळ यांचा शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रचार दौरा. मुंबई महाराष्ट्राचं शहर नसून आंतरराष्ट्रीय शहर, तामिळनाडूतील भाजपा नेते के अण्णामलाई यांचं वक्तव्य. मुंबईचा बॉम्बे असाही उल्लेख. मुंबईमध्ये भाजपनं बेस्ट बसेस कमी केल्याचा आदित्य ठाकरेंचा आरोप. भाजपची दुकानदारांवर दादागिरी चालते, आदित्य ठाकरेंचा निशाणा.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.